नमस्कार मंडळी, मनोरंजन विश्वातील महानायक म्हणजेच अशोक सराफ उर्फ सगळ्यांचे लाडके अशोक मामा. कॉमेडीचे बादशाह म्हणून त्यांना ओळखले जाते. 80 ते 90चे दशक गाजवणारे ते एक सुपरस्टार आहेत. प्रत्येक गोष्टीची खबरदारी, अत्यंत शिस्तप्रिय, काटेकोरपणे वागणारे अशोक मामांचा स्वभाव आहे. अशोक मामांनी आजवर अनेक मराठी चित्रपट, हिंदी देखील चित्रपट तसेच नाटकात काम केलं आहे. अशोक सराफ आणि त्यांच्या पत्नी Nivedita सराफ या कलाक्षेत्रातील एक लोकप्रिय जोडी असून त्यांनी मराठी सिनेसृष्टीचा एक काळ गाजवला होता. आजही ही दोघे याच क्षेत्रात कार्यरत आहेत. या जोडप्यास अनिकेत सराफ हा एकुलता एक मुलगा आहे. अनिकेत सराफ हा आपल्या आईबाबाप्रमाणे कलाक्षेत्रात नाही तर तो त्याचे नशीब हॉटेल मॅनेजमेंटमध्ये अजमावत आहे. तो व्यवसायाने शेफ आहे. त्याच्या या विचारावर, कामावर त्याच्या आई वडिलांनी म्हणजेच अशोक मामा आणि Nivedita सराफ यांनी त्याला मोलाची साथ दिली आहे. सध्या अनिकेत परदेशात आपले नशीब आजमावत आहे. अशोक मामा यांचा सध्या नवरा माझा नवसाचा 2 हा चित्रपट हाऊसफुल झाला आहे आणि काही दिवसातच ते पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर आपणास दिसणार आहेत. कलर्स मराठीवर त्यांची अशोक मामा ही नवीन मालिका सुरू होत आहे. तर मंडळी, सध्या अशोक मामा यांच्या मुलाच्या लग्नाची चर्चा वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली आहे. तो लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. मात्र कोण आहे त्याची होणारी बायको हे अजून गुलदस्त्यात आहे. वेळ आली की आम्ही कळवू असं बोललं जात आहे. तर मंडळी, महाराष्ट्राचा विनोदी तसेच हरहुन्नरी अशोक मामा यांच्याविषयीची माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.